Hello, मी पल्लवी, तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आत्तापर्यंत जे मी व्हिडिओ बनवलेले आहेत ना, ते असे व्हॉइस ओव्हरनेच बनवलेले आहेत. तर आज म्हटलं चला मग थोड्याशा गप्पा मारूयात. व्हिडिओ बनवणं खरंच खूप कठीण आहे, म्हणजे सोपं आहे पण ते एडिटिंग करणं हे गेल्या दोन वर्षापासून माझ्या मनात होतं, पण अशी वेळ आलीच नाही. कारण मी जिथे होते तिथे माझं सगळं व्यवस्थित बिझी शेड्यूल होतं आणि मनात विचार होता, पण कधी वेळच आली नाही की यूट्यूब चालू करावा. त्यानंतर अन्वीच्या पप्पांची ट्रान्सफर झाली इकडे माणगावला आणि त्यानंतर इथे थोडे बिल्डिंगमध्ये ट्युशन्स घ्यायचे इश्यूज आहेत, म्हणजे त्यांचं काय असेल पहिलं, त्यामुळे मग ट्युशन सुद्धा घेऊ शकत नव्हती आणि अन्वी सुद्धा स्कूलला इकडे आल्यापासून जायला लागली. त्यामुळे मग पूर्ण दिवस माझ्यासाठी पूर्ण रिकामा होता. मग काय करायचं काय करायचं, मग विचार केला की चला आपण पण यूट्यूब चालू करूया, बघूया तरी चालू करून आपल्याला किती शक्य. सगळ्यांचे चॅनल बघून असं वाटायचं अरे म्हणजे व्हिडिओ करणं तर खूपच सोपं आहे, पण मी आत्ता चालू केलंय तर खूप कठीण आहे. व्हिडिओ शूट करणं कट सोपं आहे, पण ते एडिटिंग करणं खरंच खूप कठीण आहे. म्हणजे ते एडिट कसं करायचं, कोणत्या ॲपमधून करायचं, त्याच्यानंतर ते कसं डाउनलोड करायचं, त्यानंतर यूट्यूबमध्ये कसं पोस्ट करायचं, हे सगळं माझ्यासाठी खूप नवीन होतं. काही जणांनी ना मी मेसेज केला, पण काही जणांनी मदतही केली. पण मी आवर्जून एका ताईचं नाव सांगेन, रुपाली ताई. तिने मला खूप मदत केली. तिने पर्सनल सुद्धा जाऊन सुद्धा मला मेसेज करून सांगितलं की असं असं करायचं, तसं करायचं. आणि हे यूट्यूब मधलं असं कॅप्शन, हॅशटॅग हे असं कधी काही माहितीच नव्हतं. मी नेहमी व्हिडिओ बघायचे, पण ते हे पण असतं हॅश हॅशटॅग लावा, कॅप्शन द्या, त्याच्यानंतर थंबनेल तयार करा. थंबनेल हा या प्रकाराबद्दल मला काहीच माहिती नव्हतं. मग मी ती यूट्यूबला व्हिडिओ बघून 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 शिकले की थंबनेल कसं बनवायचं. मग ते थंबनेलसाठी वेगळा ॲप असतो, तो वेगळा ॲप घ्या आणि त्याच्यामध्ये थंबनेल बनवा. त्याच्यानंतर त्याचा साईज असते त्याची एक पर्टिक्युलर, ती साईज घ्या आणि मग ते फोटो आपले एडिट करा, मग टायटल द्या. खूप आहे एडिटिंग, जेवढं शिकायला मिळतं तेवढं रोज नवीन नवीन काहीतरी मला समजतंय. गृहिणींसाठी ना खूप चांगलं आहे यूट्यूब, पण मेहनतही तेवढी आहे. कारण यूट्यूबचं एक हजार सबस्क्रायबर्स आणि चार हजार वॉच. आणि आम्ही गेलो होतो हरिहरेश्वरला, तर तो व्लॉग आहे, तर तो मी व्लॉग समोरून केला नाहीये, पूर्ण शूट केलंय आणि नंतर व्हॉइस ओव्हर केलंय, कारण हिंमतच होत नव्हती की कॅमेरा पकडा आणि बोला, काय बोलायचं असं काही सुचतच नव्हतं. म्हणजे मनात खूप असतं पण ते ओठावर येत नाही. आता तरी मी जरी हा पहिला ब्लॉग शूट करते तरी पण खूप अडखळायला होतंय, काय बोलू काय बोलू, म्हटलं चला सुरुवात तर करूयात. तर तो ब्लॉग आहे ना, मी अक्षरशः जवळजवळ दोन दिवस मी एडिट करत होते, म्हणजे काहीच कळत नव्हतं ते कसं एडिट करायचं, जे आपल्याला नको भाग आहे तो कसा काढायचा वगैरे वगैरे. तर ठीक आहे, मी सुरुवात केली आहे. तो ब्लॉग व्हॉइस ओव्हरनेच केलाय मी तो ब्लॉग. नक्कीच बघा तो ब्लॉग आणि कसा झाला हे मला नक्की कमेंट करून सांगा. तर आत्ता मी बॅग भरणार आहे कारण अन्वी येणार आहे, आम्ही उद्या जाणार आहोत गावी. तर आता तिची लुडबुड चालूच होईल, त्याच्या आधी मी ब्लॉग बॅग भरते. म्हटलं चला तुमच्याशी थोडा गप्पा.
चला मग माझी फायनली पॅकिंग चालू झाली आहे आणि मी साड्या इथे भरते आहे. साड्या एवढ्या आहेत ना की प्रत्येक दिवसाला एक एक साडी तर घ्यावीच लागणार होती आणि मी साड्या भरल्या तर आणि पूर्ण बॅग आहे ना पॅक झाली होती आणि हे बाकीचे ड्रेस आहेत कुठे भरू हे मी विचार करत होते. आणि मी छान अशी स्वामीची रांगोळी काढली होती आणि अन्वीला आणायला गेले. तर अन्वी स्कूलमधून आली, त्याच्यानंतर माझी जी थोडी कामं होती ती मी आवरत होते आणि तिची नेहमीप्रमाणे लुडबुड चालू होती. पाऊस पडत असल्यामुळे ना कपडेच वाळत नव्हते, तर मी ते कपडे बाहेर गॅलरीमध्ये वाळत टाकत होते. आणि अन्वीची नेहमीप्रमाणे इथे बडबड चालू होती, स्कूलमध्ये काय झालं, टीचरने काय घेतलं, ती मला सगळं असं सांगत होती.
बाकी दुपारनंतर थोडासा आराम केला आणि त्यानंतर संध्याकाळ झाली. तर संध्याकाळी दिवाबत्तीची वेळ झाली आणि अन्वी नेहमी दिवाबत्ती करताना ना माझ्या मांडीवर बसूनच करते, कारण श्लोक वगैरे ती हळूहळू तेव्हाच शिकते, मी तेव्हाच तिला शिकवते. आणि स्वामींचा जप करताना आहे ना तिला पण जप करायचा असतो, तर हळूहळू आहे ना ती जप करायला सुद्धा शिकली आहे. स्वामींची माळ हातात घेऊन श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा जप करायला शिकली ती. ती इथे बघा, ती पण बोलली की मला जप करायचा आहे. त्यानंतर आम्ही स्वामींच्या मठामध्ये गेलो होतो. हा ब्लॉक आहे गुरुवारचा, तर हा तुम्ही इथे बघू शकता की खूप गर्दी होती स्वामींच्या आरतीला, त्यामुळे आम्हाला बाहेरूनच आरती करावी लागली आहे. आणि हा कदाचित श्रावण महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे, त्याच्यामुळे बहुतेक गुरु
चालू आहे, लाईव्ह चालू आहे डायरेक्ट.
पाहिली तुम्ही किती सुंदर स्वामींची मूर्ती आहे, अगदी बघत बसावं असं वाटतं. मी मुद्दामच थांबले की सगळी लोकं गेल्यानंतर मला छान शूट करता येतील. आणि इथे बघा महाप्रसाद इथे चालू झाला आहे. महाप्रसाद माहीत नाही यांना कसं म्हणजे कळतं लोकं किती येणार आहेत. महाप्रसाद आजपर्यंत कधीच कमी पडला नाही आहे. जेवढी लोकं येतील ना तेवढ्यांना सगळ्यांना पुरेपूर अगदी पोटभर असा महाप्रसाद मिळालेला आहे. आणि संध्याकाळी आम्ही जेवण केल्यानंतर ना आमच्या सोटा सोसायटीमध्ये ना छान असं गणपतीची मूर्ती आहे, मंदिर आहे, तर तिथे आम्ही आलो होतो. तर अन्वी मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी गेली होती.
तर चला तर मग आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, good night, good night, see you.